नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 9 वाजलेत आणि पुन्हा एकदा आपण चाललोय लावणी लावायला. <laughs> तर सध्या शेतीची कामं चालू आहेत कोकणात आणि पाऊस नाही आहे आज पण. तर इकडे खालती आलो आहे, मंदिराकडे एक भावेशची मळी असते तिकडे चाललो आहे. तर इकडे पाऊस गेला ना तरी पाणी असतं, म्हणजे जास्त पाऊस पडला की इकडे उंबळाट सुटतं, झरे सुटतात खाली, कातळाचं जे पाणी मुरतं ना ते खाली इकडे सुटतं. तर इकडे पाणी मरणाचं असतं, पावसातून तर अतिमरणाचं असतं. तर हे आपलं मंदिर अधिष्ठा पावणा देवीचं. इकडे पण आता जास्त शेती नाही, पहिल्या एवढी शेती नाही होत, कमी करतात, बरीच कमी केली. इकडे होळीची मळी आहे, इकडे होळी असते. आकाश पूर्ण मोकळं आहे. बऱ्याच मंडळीचं काम चालू आहे इकडं. आणि ह्यानी अगोदर सुरुवात पण केला नाही, मी येऊच्या अगोदर लावणी लावू. एकच मळी आहे बघा, पण जरा 4 मळीच्या बरोबर आहे. एक इरड एकाच जाता आणि कोण हे मी उतरो की नको मग माणसा पण लय आणला होता आज, 4-4 माणसा सकाळीच आणला नाही लवकर. हा वाजलं किती? 9:30, 9:30. स्वरांश आला आहेत पण तिकडे आहे तो बघा. ए काय करतोय तिकडे? तो काकूसोबत तिकडे आहे. इकडे भाई पण लावणी लावतोय. आणि संधू आपलो तो बघा, संधू दाखवतो तुमका, थांबा. तिकडे दोन दोन जोत आहेत, बाबू आहे आणि संधू आहे. संधून जोतच धरला ना जा. संधू, संधू कावत नाही जात. संधू नाही तो हे बघता, संधू पायाखाली हे बघता, काय बोलतात रे, तास बघता, तास. इकडे बघितलं की तास चुकली संधूची. इकडे पाणी ना मित्रांनो मरणाचं असता बघा. पाऊस 2-3 दिवस पडला ना मागे की इकडे झरे सुटतात, इकडे उंबराट सुटतं, मग पाणी इकडे लवकर आटत नाही. मग पाऊस जेव्हा जातो ना तेव्हा लावणी लावावी लागते, एवढं पाणी असतं इकडे. तर सड्याचं कातळाचं पाणी जे मुरतं ना ते इकडे बाहेर पडतं. ते व्हाळ पण जवळ आहे, थोडंसं खाली गेल्यावरती. चला आता राहू देत, मी पण उतरते जरा, थोडीशी तरी पाता लावीन.
नको ना.
हा बघा मित्रांनो, यावर्षी ना जरा लवकरच काम आटपत असा वाटताय. 10:30 झाले, हे 11च्यात होत आहे भवेश. माहिती आहे दुपार उजाडता मित्रांनो, हे का जरासंच राहिलं आहे. आणि पेंडी पण 5च उरलेत, सगळे साड्यावर आणलेले ते संपलेत आणि साडा बराच वरती लांब आहे. तू काय केलं आज सांग आधी. इकडे बघ, ये इकडे बघ, तू काय केलंस आज सांग आधी. असं झालेलं तू, माका माहिती आहे आज असं झालंस तू, काय केलंच नाही काम. होय ना? वय सकाळीच रडून आलंस, मग चपाती खाल्लं? हा म्हणता. पावसाळ्यात हा असा दिसता. इकडे आपण क्रिकेट खेळायला येतो कधीतरी. हा ग्राउंड आपला, इथं बॅटिंग पिच असता याच्यात, त्याच्यामुळे जमीन ना अशी दबली जाते आणि मग नांगरताना जाम कठीण येते. चला इथला काम संपलेला आहे, ऊन पण मरणाचा पडलेला आहे. तर इकडे बघता ही बघा, ही पद्धत सगळी पारंपरिक तुमका दिसत. हो नांगर तुमका इकडे दिसणार नाही कोकणात कधी, आणि खयत दिसणार नाही. हो कसं स्वतः डिझाईन केलेलो आहे. <laughs> तर हे सी चॅनल आहे आणि त्याला वरती मस्त की फाळ बीळ वेल्डिंग मारला आहे. म्हणजे कसं माहिती आहे, आपल्याकडे असे दगड वगैरे असतात ना, कातळाला ठासा लागला ना की तुटतो नांगर डायरेक्ट. त्याच्यापेक्षा कसा हा बरा. किती वर्ष झाले का? 3 वर्ष झाले वाटतं ना, तिसरा वर्ष असं या. होय ना, तिसरा वर्ष. होय. चला कागद बिगद धुवा चला आता, आणि वरती साड्यावर व्हा दाड काढू परत. ही पण एकच मळी होती, भाईने 4-5 केले छोटे छोटे छोटे. तर आता धबधबो दाखवते चला तुमका, गावातलो धबधबो दाखवतोय. तर मंदिरातूनच इथे खाली आलात ना, वाट आहे सरळ सरळ धबधब्यावरती. आंघोळ पण करतोय बघतोय बघतोय नाही. अरे पाणी बघतोय व्हाळात किती आता. हे इथे आपलं अधिष्ठा पावनादेवीचं मंदिर आहे आणि तिथूनच ही बघा घाटी आली सरळ सरळ धबधब्यावरती. म्हणजे ॲक्च्युली जुनी वाट खाली गेलेली, पण वरती ब्रिज झाल्याच्या नंतर ही वाट कोण वापरत नाही आता. आवाज बघा कसं येतं पाणी असो दान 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 दान. हे बघा इकडे काय आहे. फक्त विषय काय माहिती आहे, तिथे जायला थोडंसं असं सावकाश जावं लागतं, कारण दगड वगैरे आहेत, बुळबुळीत असतात दगड आता. तरी पण थोडेसे दगड फक्त 2-3 तिथे क्रॉस केलात ना की गेलात. पाऊस नसतो ना तेव्हा जायचं, म्हणजे दगड पण सुकलेले असतात. वलपांडूचा चान्स असता इकडं, पण आपल्या कशी सवय झालेली असतात त्याच्यामुळे आपलं पाय कसं टिकतात कातळावर.
हा बघा कसला धबधबा, घराच्या 5 मिनिटं अंतरावर, 5 मिनिटात ना होय. इथेच वरती घरं आहेत, तर मोजून 5 मिनिटांच्या अंतरावर, 5 मिनिटं पण नाही लागणार खाली यायला. हा बघा कसला धबधबा, खतरनाक. तर इकडे पाणी पण जास्त डीप नाही आहे, ह्या कडेकडेला थोडंसं डीप आहे पण एवढं पण नाही, एकदम खोल आहे. कसलं वाटतं बघा खतरनाक, जाम पाणी आहे रे व्हाळाक. इथलाच आपण डो उपसला लास्ट टाइम होता, ह्यालाच लागून आहे खालती, वरून पाईप सोडला होता आपण. ह्यो हातपाय धुवून घेताय, मी आंघोळच करते, उडी मारताय भावे त्याच्यात धबधब्यात.
आता रे आता आंघोळ करून माका फायदो नाही.
होय होय, एका अजून आंघोळ करून फायदो नाही, वरती जाऊचा साड्यावर परत. मित्रांनो ना मॉलिश केल्यासारखा वाटता, काम करायचं आणि धबधब्याखाली यायचा. जाम दान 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 बसतात दांडका मारल्यासारखा. तरी पण तिथंच गेलेलो कडेकच, तिकडे ते येत नाही. भारी वाटता. बाम लावायचो, बाम आणि यायचा. प्लास्टिक पिशवी घालून येऊ, बाम दुखत नाही तर. धबधब्यात आंघोळ करायचा फील भारी असतो आणि त्यासाठी लांब नाही जावं लागत. अजून खाली गेलात ना अजून धबधबे आहेत, अजून 2 असती वाटतं ह्या वाळाक ना. आणि पलीकडच्या जंगलातल्या व्हाळात जातो ना तिकडे तर मरणाचे आहेत. मध्ये मध्ये पाहिजे तसा धबधबा, फक्त जरा ट्रेकिंग करू लागणार. ह्यो कसो विषय जवळ आहे घराच्या.
चला मित्रांनो, नांगर घेतलाय, घरी जाऊया. एका मळीसाठी नांगर खाली आणावा लागतो. तर मित्रांनो जेवण वगैरे ना गंप्यासोबत खेकडे पकडायला आलोय. गंप्याकडे खेकडे पकडायला आलाय, त्याच्यासोबत आलोय. बघूया किती खेकडे पकडतो. तर वरती आलो इकडे. इकडे दोन व्हाळ्या आहेत, इकडून एक व्हाळे आहे. ह्याला खूप खेकडे असतात हा, मीडियम साईजचे वेगळे जरा. हा मेन व्हाळ आहे. तर इकडे उन्हाळ्यात पाणी नसतं, दिवाळीच्या अगोदरच पाणी इकडे आटून जातं पूर्ण. तर वरती गेलेले मासे ना पाऊस संपला की उतरतात, आता उतरायला लागतील थोड्या दिवसांनी. इकडे वरती ना खाणी चालू आहेत, सोना पाणी थोडंसं असं गडूळ असतं व्हाळीला, नाही तर इकडे ना रात्री पण खेकडे भारी भेटतात. गंभीर जरा सेटअप दाखवतो तुझा नवीन नवीन सेटअप आहे. परवा पण ना काय केलं, गांडूळ असेच बांधले होते ह्याला सावीमध्ये टाकून. आज ना गळ वापरलेत, गऱ्या वापरल्यात. तर ह्याला कसा विषय असतो, मासा वगैरे आला ना की मासा पण हुक होतो, म्हणजे शेंगटी वगैरे. तर वरती आलो, इकडे कसे माहिती आहे खेकडे मोठे नाही सापडत, एक वेगळी जात सापडते वरती व्हाळीला येणारी. तो खेकडा तर आलाच नाही, इथे एक अजून आलाय, पण ही चांगली साईज आहे. हा गंपे, ही चांगली साईज आहे, उचलूनच पकड, घालवता नाही तर ह्यो.
कुठून नाही भेटणार.
दाखव, मस्त साईज ही बघा, असली साईज हवी मीडियमवाली. 7.5 किलोचा, 7.5 किलोचा पळाला, कॅमेरा बघून पळाला वाटता. हा बघा भेटली गोड, ही बघा मस्त. हा बघा चांगल्या साईजचा खेकडा भेटला. बांधाना लगेच खेकडा बाहेर येतो हा, असला तर. इथे असेल कोपऱ्यात, हमखास येईल. इकडे मोठे मोठे दगड आहेत, इकडे भेटेल कुठेतरी चांगला खेकडा भेटेल इकडे. हे बघा ह्याच्यात ना हमखास एक तरी भेटेल ना गंप्या, तिकडपासून इकडपर्यंत आला मित्रांनो. टाकल्या टाकल्या झाला पटकन. हा बघा, शाबास. मस्त साईज आहे हिची पण. हे बघा मासे येतात पण गऱ्यांना मोठे आहेत, मध्ये मध्ये शेंगटे येतात पण हुक आपले मोठे आहेत. हे बघ खेकडा असला तर बाहेर येतो लगेच, झपकन धावतच येतो. पहिलीच मित्रांनो शेंगटी भेटली बघा, मासा लागला गरीला मस्तपैकी, आणि खेकडा पण एक आलाय. म्हणजे इकडे हा बघ सोडे आला आला मित्रांनो, खेकडा आला, येतोय येतोय. चांगले चांगले साईज येतात रे. आली गंप्या, धरला ना बघ कसा आता. आता तू ते का धर तसाच. ही बघा एकच नंबर
यायला मरळ आलो,
मित्रांनो, खेकडा पण आला आहे.
पण असा झाला तिचो विषय हार्ड झालेलो.
शाबास, चापटवला. इकडे खेकडा आला, हा बघा गेला गंप्या. भाऊ धरते का तसा तिथंच लगेच हातान धरून टाकायचा. हा तिथंच वाटता, तिथं.
धरला ना,
शाबास.
धरला ना तो
अजून येत येत ती येत ती पण.
ते एक कुत्ती गेली
ऊन होतं ऊन, लगेचच पाऊस धरला बघा. आला तरी 5-10 मिनिटच येतो फक्त. तरी व्हाळी आहे, थोडंसं वरती गेलात ना की कातळाचं पाणी वरून येतं खाली. मगाशी तिकडे गंप्या व्हाळीत गरवत होता, आता इकडे व्हाळात आलाय. हा मगाशी दाखवला ना तो व्हाळ. पाणी बघा किती क्लिअर आहे हे बघा. हॉर्नबिल ओरडतायत. बघूया आता इकडे खेकडा येतो काय. साधारण साधारण 1-2 वेळ दिसलीत इकडे ना. उन्हाळ्यात इकडे उन्हाळ्यात खेकडे नाही सापडत, सगळा खेकडा ना खाली उतरतो.
दोरी असतो
आता पाणी आटायला लागलं ना की खेकडे सगळे खाली उतरतात, व्हाळात जातात खाली परत. पण इकडे पान वनस्पती खूप आहेत बघा खालती, आपल्या व्हाळात खाली दिसत नाही. कसले कसले आले ते बघा, जबरदस्त हिरवं हिरवं पाण्याखाली. एक किंगफिशर येतो आणि उडी मारतोय तिथे, कोणाला पकडतोय का माहित नाही. कुर्ल्याने मित्रांनो धरला ना बेळात, ह्याची गरी पण मोडली. हां आत्ता कशा येता येत तरी पण. लांब ठेव आता साधारण. काठी बदलूक लागत आता, लांबच ठेव नाही तर पूर्णच मोडून जात आता, झापकन येत धावत असली ते. ती कुर्ली का मित्रांनो आली नाही बाहेर. तर इकडे कसं माहिती आहे, ही बघा अशी बेळ चेक करायला लागतात. इकडे जास्त असे दगड नाहीत आतमध्ये, वरती आहेत थोडेसे, त्याच्यामुळे अशा बेळांतून खेकडा येतो. त्याच्यामुळे आली खया खया, हां दिसली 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 गंप्या दिसली.
आले. काय दिसली नाही तुका?
तो बघा खेकडा कसा आला बाहेर, येतोय येतोय येतोय.
गेला. हा बघा याक मित्रांनो केवढा आला, 7.5 किलोचा. सोडून दे चल. हा बघा पहिलाच खेकडा भेटला इकडे व्हाळात येऊन. दिसत नाही जरा, हात दाखव. हा हा बघा, चला एक तरी भेटला, नाही 2-3 आले ना बाहेरच आले नाही, बेळावरती येऊन गेले. येतो या खेकडा, येतो मोठा आहे रे, मोठा आहे साधारण वाटता होय ना. येतोय खेकडा बाहेर येतोय. कुर्ली नाही तर नाही, गंप्यान पकडला मरळ. <laughs> डोकळा लागला, डोकळा. स्नेकेड येतो आपल्याकडे छोटा बघा, हा स्नेकेड आपल्याकडे येतो व्हाळात. डोकळा बोलतो डोकळा बोलतो त्याला आम्ही. स्नेकेड थांब उडता अंगावर मेल्या. हा बघा विषय काय आहे. तर छोटी जात आहे मरळची आमच्याकडे. सोड दे का. अजून एक खेकडा भेटला. हा बघा, हा वेगळा आहे खेकडा, हा मोठा खेकडा होतो रेग्युलरवाला, खालती भेटतो ना तो.
हा आपल्या व्हाळात भेटत ना खाली तिकडे तसा.
हा याचा कलर वेगळा असतो थोडा. तर मित्रांनो खेकडे पकडण्याचा कार्यक्रम इथे संपला आहे. साधारण 7-8 खेकडे पकडलेत गंप्याने, पण मस्त. व्हाळात जास्त खेकडे भेटले नाही, व्हाळीत तिकडे मस्त पटापट येत होते. चला खेकडे पकडायचा काय प्लॅन नव्हता, गंप्या असंच कुर्ले पकडू आलो, त्याच्यासोबत आलोय. चला आता हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.